कारल्याची भाजी म्हटलं की सर्वच कारल्याची भाजी खायला टाळतात, कारण ती भाजी खूप अशी कडू होते. पण जर तुम्ही अशा प्रकारे ही भाजी बनवली तर नक्कीच लहानापासून तर मोठ्यापर्यंत ही भाजी आवडीने खातील. नमस्कार, मी प्रीती Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवणार आहोत, जी भाजी प्रत्येकजण हे आवडीने खातील. तर चला बनवूया कारल्याची भाजी. कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे सात अशी मोठी कारली मी घेतलेली आहे. दोन्ही बाजूने कापून त्यामधल्या बिया काढून स्वच्छ धुवून पुसून ती कारली घ्यायची आहे, जेणेकरून याच्यामधलं जे पाणी आहे ते पूर्णतः निघून गेलं पाहिजे. तर इथे बघू शकता कारली स्वच्छ धुवून पूर्णतः सुकलेली आहे. आता आपण एका कढईत तेल गरम करायला ठेवूया. इकडे तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा कारले टाकू तेव्हा ते कारली छान अशी तळल्या गेली पाहिजे. आपल्याला ही कारली जेव्हा तळायची आहे तेव्हा ती आपल्याला पूर्णतः तळायची नाही, तर अर्धवट अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला कारली ही तळून घ्यायची आहे. तर इकडे मी पूर्ण जी कारली आहे ते तळून घेत आहे. कारली तळल्याने काय होईल तर ज्या कारली आहे त्या कारल्यामधला जो कडवटपणा आहे तो थोडाफार कमी होईल, म्हणून आपण सगळ्यात पहिले ही कारली छान अशी तळून घ्यायची आहे. इथे आपली अर्धवट अशी कारली तळून झालेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला ही कारली जी आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे. तर इकडे आपल्याला पूर्णतः कारली तळून घ्यायची आहे. तर इथे मी पूर्ण कारली तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण जी कारली आहे ते तळून झालेली आहे. याला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचे काप करून घ्यायचे आहे. आपल्याला हे जे कारले आहे या कारल्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला ही जी कारली आहे ही अशी कापून घ्यायची आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कुठे जरी थोडाफार जरी आवडला असेल तरी एक लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता पूर्ण जी कारली आहे त्याला मी असे कापून घेतलेलं आहे. कापल्यानंतर आता आपल्याला याला पॉटमध्ये मिक्सरला फिरून घ्यायचे आहे, जेणेकरून याची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना एकदम बारीक आपल्याला करायची नाही, तर थोडी जाडसर अशी पेस्ट आपल्याला याची करायची आहे. तर इकडे आपली पेस्ट करून तयार आहे. पेस्ट छान अशी तयार झालेली आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल छान असं गरम झालं की आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडी मोहरी. मोहरी टाकली की आपल्याला ती मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं नाही. जर मोहरी आणि जिरं जर आपण एकत्र घातलं जिरं जळण्याची शक्यता असते, म्हणून पहिले आपल्याला मोहरी तडतडू द्यायची आहे आणि त्याच्यानंतर जिरं जिरं टाकायचं आहे. आता जिरं टाकल्यानंतर आपल्याला इथे लसूण पाकळ्याचे जे बारीक काप आपण करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचा आहे याच्यामध्ये कांदा आणि कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा शिजू द्यायचा आहे किंवा तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. कांदा आपल्याला एका चमच्याने परतून घ्यायचा आहे. इकडे आपला गोल्डन ब्राऊन कलरवर कांदा छान असा शिजून तयार आहे किंवा तेलामध्ये तो कांदा छान असा झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते सगळ्यात पहिले आमचूर पावडर. आमचूर पावडरने जी आपली कारल्याची भाजी आहे तिला खूप अशी आंबटसर चव येते, म्हणून आपल्याला याच्यामध्ये सगळ्यात पहिले आमचूर पावडर घालायचं आहे. तर मी इथे दोन चम्मच असं आमचूर पावडर घातलेला आहे. नंतर आपल्याला अर्धा चम्मच याच्यामध्ये हळद घालायची आहे, तसेच तिखट एक चम्मच घालायचा आहे, तसंच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपले कारले किती आहे, आपण भाजी कितपत करत आहोत त्या हिशोबाने आपल्याला हे तिखट हळद मीठ घालायचं आहे. आता सगळं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याचप्रमाणे आपल्याला ही जी फोडणी आहे ही परतून घ्यायची आहे. फोडणी छान अशी झाली की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे एक असा बारीक चिरून टोमॅटो. टोमॅटोने सुद्धा आपली भाजी जी आहे ती छान अशी बनते, म्हणून इथे टोमॅटोही घातलंच पाहिजे. म्हणून इथे एक मोठं टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे आणि ते या फोडणीमध्ये घालून घेत आहे. फोडणीमध्ये टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला ही फोडणी टोमॅटो शिजेपर्यंत होऊ द्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात त्या प्रकारेच आपल्याला हे करायचं आहे. आता आपल्याला ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. इकडे फोडणी छान अशी झालेली आहे. फोडणी छान अशी शिजल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने त्याला छान असं मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे टोमॅटो जो आहे ते एकजीव असे होईल. आता याच्यामध्ये घालायचे आहे जी आपण कारल्याची केली होती ती पेस्ट. आता इथे बघू शकता ही जी कारल्याची पेस्ट मी बनवली आहे ही एकदम बारीक अशी बनवली नाही तर थोडी जाडसर ठेवली आहे. आपल्याला ही जाडसरच ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही ही पेस्ट करता तेव्हा तुम्ही याच्यामधला रससुद्धा काढून घेऊ शकता, पण मी रस न काढताच ही कारल्याची पेस्ट या फोडणीमध्ये घालत आहे. आपण जर कारल्याच्या पेस्टमधला रस काढून घेतला तर ही कारल्याची भाजी बिलकुलच कडू होत नाही. आपण अशाही प्रकारे कारल्याची भाजी जर बनवली तरी ती भाजी बिलकुलच कडू बनत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे साखर. तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता, पण मी साखरच घालणार आहे. साखरेने सुद्धा ही भाजी खूप अशी चवीला चविष्ट बनते. साखर घातल्यानंतर आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे व कमी जास्त वीस मिनटं याच्यावर झाकण ठेवून शिजू द्यायची आहे, जेणेकरून ही जी भाजी आहे ती छान अशी शिजल्या जाईल. इथे तुम्ही बघू शकता मी झाकण ठेवलेलं आहे आणि वीस मिनिटांनंतर तुम्ही भाजी बघू शकता. तर वीस मिनिटांमध्ये मी दोन वेळा ही भाजी परतून घेतली आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी या प्रकारे झालेली आहे. आता आपल्याला याच्यावरती घालायचा आहे तो शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याच्या कुटाने सुद्धा ही भाजी खूप अशी छान बनते, म्हणून आपण या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट वापरत आहोत. आपण इथं तिळाचा भुरकासुद्धा वापरू शकतो. आता मी शेंगदाण्याचा जो कूट आहे तो या भाजीमध्ये घालून घेत आहे आणि नंतर याला परतून घ्यायचं आहे. ही भाजी खूप अशी चविष्ट बनते. अशा प्रकारे कारल्याची भाजी तुम्ही कधी केली का मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इकडे बघू शकता भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कलरही खूप छान आलेला आहे, तसंच खूप अशी मोकळी ही भाजी झालेली आहे आणि चवीला पण खूप अशी चविष्ट झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण तुमची एक कमेंट मला मोटिवेट करत असते. म्हणून व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.